हाय हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज ना मी तुम्हाला माझी मंथली ग्रोसरी दाखवणार आहे, मी काय काय घेतलं आहे ते. आणि याच्यामध्ये काही काही गोष्टी मिसिंग आहेत हे मला माहिती आहेत, कारण की त्या होत्या घरामध्ये एक महिना व्यवस्थित पुरतील एवढ्या होत्या, म्हणून मी ते घेतलेलं नाही आहे. मी सामान लिस्ट करायच्या आधी मी सगळे माझे डबे चेक करते आणि त्याच्या त्याच्यामध्ये बघते हे किती अवेलेबल आहे, किती दिवस जाईल, त्यानुसार मी माझी लिस्ट बनवते, त्यानुसार मी सामान घेतलेलं आहे. चला मी आता तुम्हाला एक एक करून दाखवते. हे मुरमुरेचं पॅकेट आहे, हे अर्धा किलोचं आहे. रोज नाश्त्यासाठी लागतं, क अधूनमधून एखाद्या वेळेस त्याचा मी सुशीला किंवा असं काहीतरी बनवते. याची रेसिपी तुम्हाला मी नक्की सांगेल, मी सुशीला कशी करते ते. कधी एखाद्या वेळेस जर भेळ खावीशी वाटली तर भेळसाठी, त्यासाठी हे बघा मी फरसाण आणलेलं आहे लक्ष्मीनारायणचं. हे डी मार्टमध्ये बाय वन गेट वन फ्रीमध्ये होतं, ते मी घेतलं आहे. हे आहे बघा हळदीरामची बाखरवडी आहे, ही पंचेचाळीस रुपयाला पडली आहे मला. दरवेळेस ही बाय वन गेट वनमध्ये असते, यावेळेस नव्हती. पंचेचाळीसला एक, तसंही म्हणा ठीक आहे. हे मी स्वादचं सोयाबीन तेल आणलं आहे, रिफाईंड ऑइल आहे, दोन किलो. मला दर महिन्याला दोन पॅकेट लागतात. दोन महिन्याला साधारणतः मी एक ते दीड दीडच पॅकेट मला दर महिन्याला लागतं. पण जर मी एखाद्याचं काही तळलं किंवा काही असे स्नॅक्स काही असं बनवून ठेवलं तळलेलं तर मला दोन पॅकेट लागतात. म्हणून मी तर थोडंसं मी एक्स्ट्रा ठेवते, कारण अचानक कधीही मोडू शकतो, काहीतरी तळायचं, काहीतरी असं काहीतरी करून ठेवायचं, स्टोअर करून ठेवायचं, त्यासाठी मी एक्स्ट्राचं तेल ठेवते. आता इथे आहे ते बघा शेंगदाणे, दीड किलो शेंगदाणे आहेत हे दर महिन्याला मला लागतात. दीड ते दोन किलो शेंगदाणे मला दर महिन्याला लागतात. इथे तांदूळ आहेत दीड किलो, हे कालीमूछ तांदूळ आहेत, हे पण मला दर महिन्याला दीड किलो लागतात. शेंगदाणे मला साधारणतः दोन किलो लागतात, पण माझ्याकडे ऑलरेडी गेल्या महिन्यातले अर्धा किलो शेंगदाणे होते, त्यामुळे मी दीड किलो आणले. तर हे इथं दोन बिस्किटचे पुडे आहेत, हे आहे पार्लेजीचा आणि हा आहे hide and seek, hide and seek biscuit आहे. हे इथं आहे रवा. तसंच एखाद्या वेळेस नाश्त्यासाठी किंवा मी कधीतरी उत्तप्पा हे असं करते त्यासाठी, किंवा अजून काहीतरी असे स्नॅक्ससाठी याची काही काही अशा रेसिपीज मी करणार आहे, ते पण तुम्हाला दिसतीलच पुढे व्हिडिओमध्ये.
हे आहे मीठ, सगळ्याच आवश्यक गरजेचं, आपल्या स प्रत्येक जेवणाला एक छान चव आणणारं. जर जेवणामध्ये जर हे नसेल तर काहीही आपल्याला कितीही आपण चांगलं करू दे त्याला चव नाही येत. त्यामुळे हे सगळ्यात गरजेचं आहे. हे एक किलो आहे आणि मीठ मी दर महिन्याला नाही आणत, मी एक किलो मीठ आणते. हे मला दोन महिने मीठ जातं एक किलो आणलं तर, कारण की आम्ही दोघंच जणं राहतो, तर दोघांना एक किलो मीठ दोन महिने खूप झालं, म्हणून मी हे आणते. आणि आम्ही मीठ खूप कमी खातो, नॉर्मल खूप जास्त मीठ नाही खात, नॉर्मल थोडंसंच मीठ खातो आम्ही, म्हणून आम्हाला एक किलो मीठ हे दोन महिने जातं. इथे आहे टिश्यू पेपर, हे बाय वन गेट वनमध्ये होतं, मी एक पॅकेट आणलेलं आहे. हे आहे मेजरिंग कप्स, हे बघा किती मला एकोणसत्तर रुपयाला हे पडलेले आहेत. तुम्हाला रेसिपीजचे मी जे व्हिडिओ करते त्याच्यामध्ये मला सगळं मापाने सांगावं लागतं, कारण की मला अशी सवय नाही आहे कोणते सामान मी मापाने घ्यायची, त्यामुळे माझ्याकडे हे नव्हते, तर पण व्हिडिओमध्ये मला मापाने सगळं दाखवायचं आहे म्हणून मी हे घेऊन आलेली आहे. कारण की वाट्याने यांनी दाखवलं तर प्रत्येकाकडे एकसारख्या अशा वाट्या असतात असं नाही आहेत, प्रत्येकाकडे वेगळ्या वेगळ्या साईजच्या असतात. माझ्याकडे जी साईज आहे तीच तुमच्याकडे साईज असेल असं नाही आहे, म्हणून मी हे माप मला व्यवस्थित वाटलं म्हणून मी हे घेऊन आले आणि व्यवस्थित किमतीतही मिळालं. हे आहे एक भांड्याची साबण, व्हील ॲक्टिव्ह आहे. ही एक आणली, एक ऑलरेडी होती माझ्याजवळ आणि दोनच साबणं मला एक पूर्ण महिनाभर जातात, पुरून उरतात, माझ्याकडे एक्स्ट्रा होतात. हे आहे ते बघा गालाचे. ही घासणी आहे, ही घासणी मला, मी या घासणीने भांडे नाही घासत, या घासणीने मला गॅसचा जो आपला ओटा असतो तो ओटा, परत गॅसची शेगडी आहे ते घासण्यासाठी मला ही घासणी लागते. तर मी ही घासणी भांड्यासाठी नाही वापरत, मी स्क्रब वापरते. आणि ही आहे एक वही, मी एक नोटबुक घेतली आहे, छोटीच आहे. की तिला बघा ही बावीस रुपयाला काहीतरी आहे, ही काहीतरी वीसला काहीतरी पडली असेल, ही मला माहीत नाही आहे. ही वही मी घेतलेली आहे. आपला मंथली जो हिशोब ठेवायचा असतो किचनचा, पूर्ण घराचा, त्यासाठी ग्रोसरी लिस्टसाठी याच्यासाठी मी ही पूर्ण ही वही घेतलेली आहे. याच्यामध्ये आता मी सगळं नोट करून ठेवणार आहे.
आता तुम्ही म्हणत असाल याच्यामध्ये साखर नाही आहे, पोहे नाही आहेत, नाही आहे पोहे ऑलरेडी होते माझ्याकडे, पोहे होते. डाळी नाही आहे, डाळीसुद्धा मी एकदाच दोन दोन महिन्याचे मी एकदाच डाळी घेते. एक किलो डाळ घेतली तर मला दोन महिने जाते. कडधान्यसुद्धा मी अर्धा अर्धा किलो घेते, तर अर्धा किलो मला दोन महिने जातात, म्हणून या ह्याच्यामध्ये नाही आहेत कडधान्य. तर शेंगदाणे आणि तांदूळ घेतलेले आहेत आणि थोडासा रवा, बाकी काही नाही आहे. आणि तेलसुद्धा मी दर महिन्याला चेंज करत असते, कधी सोयाबीन कधी सूर्यफूल असं मी वापरते त्यामुळे, आणि कंपनी पण कधी कधी मी चेंज करते, त्यामुळे मी दर महिन्याला तेल आणते. बाकीचं हे सांगितलं जसं हे दोन महिन्याला एकदा आणते मी. रवासुद्धा दर महिन्याला आणते, कारण की थोडंसं वातावरण असल्यामुळे तो राहत नाही जास्त दिवस, म्हणून मी फक्त अर्धा किलो रवा आणते. त्याचे असे काहीतरी स्नॅक्स असं काहीतरी तयार करून महिनाभर ते स्टोअर करून ठेवते, किंवा त्याचं उपम्याचं प्रीमिक्स हे ते करते मी. प्रीमिक्स तुम्हाला माझ्या चॅनलवर मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि आता मुरमुऱ्याच्या सुद्धा एक छान छान अशा रेसिपीज येतील, तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे बाकरवडी असे सहज खाण्यासाठी, असं थो छोट्या छोट्या बुकसाठी खाण्यासाठी मी आणलेली आहे, बिस्किट ते सगळं. चला मग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये कळवा, आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे लगेच मिळेल.